बघा, ह्या माशाला कोकरी म्हणतात. ह्या कोकरीची आमटी पुढची पुढचं डोकं आणि शेपटीची छान होते आणि भाजलेली सुंदर लागते. हे कोकरी आज नुसतीच मी तुम्हाला ओळख करून देते. हे लेपीचे असे पीस काढायचे हो, आणि असे छान पातळ असे धरून, आणि ह्याची हे भाजायला खूप सुंदर लागतात मस्तपैकी.
एवढं करू.
आणि मागच्या पुढच्याची बारीक तुकड्याची खोबरं कमी घालून आमटी करायची. कोकरी, आता कोकरी बघा हा, माशासारखीच कापायची, पण प्रत्येक माशाची कापण्याची एक वेगळी कला असते, सगळ्यांनाच जमते असे नाही. आणि मासे तुम्ही नीट व्यवस्थित केलात की ते मासे छान लागतात. काही मासे आपण हे आडाळ्यावर करू शकत नाही, हे नीट करूनच घ्यावे लागतात. हे बघा, ही अशी हे काढावं लागतं कोकरीचं. ज्यांना जे मांसाहारी आहेत त्यांनाच ही कोकरी किंवा काय असं म्हण कळतं. ही चवीला छान लागते आणि हिवच नाही, सुंदर मासा. ह्याच्या डोक्या शेपट्याची आमटी ही सुंदर होते. ताजा मासा वाटते मी एखाद्याला पापलेटासारखा वाटतो, तुकडे काढले तर काही कळत नाही बघा. याची आमटी अप्रतिम होते. किती पातळ कापं काढली जातात बघा. मस्त ह्याला पंधरा मिनटं मीठ लावून ठेवायचं आणि भाजायची. शेपटीला सुद्धा लग लावली जाते, नुसती लग बघा हा कशी लावतात.
त्याच्यावर दोन करायचे.
हे डोकं सुद्धा बघा कसं उभं चिरलं जाते बघा, आणि त्याचे दोन तुकडे केले जातात उभे. हे आतलं सगळं काढायचं आणि हे डोकं भाजायचं, सुंदर लागतं. ही लेप आहे. आता ही लेप कशी हा नीट करतायत आम्ही ती बघा. ही उलटी बाजू दिसायला लेप कशीही दिसते बघा, अशी सोलावी लागते मोरीसारखी. ह्याची ही वरची कातडी काढावी लागते आणि ही अशी बघा, ही अशी धरून सोलावी लागते. आणि ही सोलल्यानंतर ही अशी कापायची. ह्याची तिखटाण छान होते, आमटी छान होते. आज नुसतंच एवढं दाखवते बघा, आपल्याला तशी येत नाही, आपण ही करूनच घ्यावी लागते. आणि काही जण करतात हा, माझी आई ही लेप नीट करायची. हो हां, ही कोकरी आहे, ती कोकरीची तीन एक आहे आणि ही लेप ही भाजण्यासाठी थोडीशी मी कोकम घेतलं. ह्यांना मी जवळजवळ पंधरा एक मिनटं भरपूर मीठ लावून ठेवलेलं आहे, त्यामुळे जास्त मीठ घेणार नाही. हा दीड एक सव्वा चमचा मिरची पूड आणि थोडीशी ही हळद पूड आणि नावाला अगदी चिमूटभर मीठ घालणार, कारण ऑलरेडी ह्यात मीठ घातलेलं आहे. हे चांगलं असं फासून ठेवणार आणि हे फासल्यानंतर हे मासे मी भाजणार. ह्याला असं चांगलं <clears throat> मीठ लावलं आहे. शक्यतो भरपूर प्रमाणात मासे असले की आम्ही अशी लेप ही वेगळी हे लावतो त्याला मसाला आणि कोकरीला वेगळी. कोकरीचे तुकडे बघा, तुम्हाला साधारण हे पापलेट बिपलेट असेच दिसणार आणि ही लागते सुद्धा खूप सुंदर. हा कोकरी सुंदर लागते. कोकम म्हणजे तिखट, जरासं आंबट आणि मीठ. आता हे मी हे ह्या तांदळाचा हा रवा घेतलेला आहे, ह्यात घालणार, घोळवणार आणि हे भाजणार. हे तेल <clears throat> तापलेलं आहे चांगल्यापैकी. आता पहिली मी कोकरी भाजते. छोटे छोटे पीस पडले, खूप मोठी कोकरी नव्हती ही आणि जास्तही मोठा गॅस ठेवायचा नाही, असं मीडियम गॅसवर हे भाजून घ्यायचे. आम्ही <clears throat> पिठात मसाला आणि घालत नाही, पीठ नुसतंच असतं, म्हणजे तांदळाचा रवा किंवा तांदळाचं पीठ. शक्यतो तांदळाचा रवा घालूनच लावूनच आम्ही हे मासे भाजतो. कोकरी आणि ही कोकरी भाजून झाल्यानंतर तसेच लेपीच्या पिसांनासुद्धा असं मिठात घोळव, हे बघा पिठात घोळवणार छानपैकी असं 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 करायचं, म्हणजे ते आजूबाजूचं जे पीठ आहे ते सगळं असं पडून जातं आणि हे मग हे भाजायचे. मोठी लेप असली ना की खूपच सुंदर लागते. ही मला तशी छोटीच लेप मिळाली. हे आता मगाशी घातलं, एक दोन मिनटं झाली. आता दोन ह्याने धरायचं म्हणजे आपल्याला बरं पडतं, असे परतायचे. थोडे माझे असे करपल्यासारखे झाले, कारण आम्हाला असे आवडतात म्हणून. ही आता अशी लेप टाकली, ती सेम असेच भाजायचे. हे मासे भाजायला दोन एक मिनटं खूप झाली. ह्याला सॅलो फ्राय म्हटलं आता. हे एक मिनटात थोड्या वेळाने परत. अशा प्रकारे कोकरी भाजली गेली आणि ही लेप भाजली जाणार. बघा, आज मी तुम्हाला मासे घेतल्यापासून, मासे कापण्यापासून ते दाखवलं. बाकीच्या माशांची आमटी केली आणि हे मासे भाजलेले आहेत. अशा प्रकारे आम्ही मालवणी पद्धतीने मासे भाजतो. धन्यवाद. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला कॉमेंट्स करायला विसरू नका. हे दोन ते तीन मिनिटात मासे भाजून झाले. हे बघा, आतूनही हे असे छान भाजले गेले ते बघा. आहा, काय चवीला लागला, मस्त.